सर नमस्कार.
नमस्कार.
अ, आत्ता आपण राव कॉलनी या ठिकाणी असणाऱ्या एका सोसायटीमध्ये आहोत, बरोबर? तर आपण काय माहिती द्याल नक्की, आपली ओळख सांगावी आणि कोणती कॉलनी, कोणती बिल्डिंग आहे त्याच्याबद्दल काय माहिती सांगाल?
अ, नमस्कार, मी अरुण दत्तात्रय बैरागी, अ, राव कॉलनीमध्ये विशाल रेसिडेन्सी या विंग ए विंगमध्ये राहतो, फ्लॅट क्रमांक चारशे दोन.
बरं. बरं.
तर अ, यावर्षी दरवर्षीप्रमाणे आम्ही याही वर्षी काहीतरी वेगळा असा उप उपक्रम राबवायचा म्हणून अ, देखावा सादर केला आहे. तर अ, या देखाव्यामध्ये आम्ही अ, माता वैष्णोदेवीचं एक अ, गुफेचं संद अ, असा एक काल्पनिक अ, अ, देखावा आम्ही तयार केलेला आहे. तर या देखाव्यामध्ये अ, अ, माहिती अशी की वैष्णोदेवी अ, ही जम्मू काश्मीरमधील अ, कटरा गावातील त्रिकुटा पर्वता पर्वतरांगेमध्ये वसलेली एक अ, अ, देवीचं रूप आहे. तर हे वैष्णोदेवीचं अ, अविवाहित रूप असून त्याच्यामध्ये महासरस्वती, महालक्ष्मी आणि महाकाली या तीन रूप रू- रूपामध्ये ते एका गुफेमध्ये वसलेले आहेत. तर अ, हे हेच फक्त दृश्य आम्ही साकारण्याचा प्रयत्न आमच्या घरामध्ये केला आहे. गणपती घरोघरी गणपती देखावा यामध्ये केलेला आहे.
बरं, आता हे किती वर्ष आपलं देखावा करायचं?
अ, देखावा करायचं हे माझं पहिलंच वर्ष आहे. तसं अ, गणपती मी इथं सोसायटीमध्ये गेल्या तीन वर्षापासून राहायला आलेलो आहे.
बरं.
तर अ, तीन वर्षामध्ये मी फक्त अ, गणपतीचं असं अ, फक्त गणपती स्थापन केले होते, पण देखावा करण्याचं माझं हे पहिलंच वर्ष आहे.
हा दहा दिवसाचा गणपती आहे आपला.
हो, आपला दहा दिवसाचा गणपती असतो.
बरं, आपलं मूळ गाव कोणतं आहे आणि अ, त्या ठिकाणी गणपतीची स्थापना केव्हापासून होते, आपलं काही गावाकडचं काही सांगू शकाल का?
हां, तर माझं मूळ गाव हे करमाळा तालुक्यामध्ये आहे, सोलापूर जिल्हा. तर त्या ज्या त्या गावामध्ये माझं म्हणजे एकोणीसशेच्या काळा कालावधीपासून आम्ही गणपती बसवतो घरामध्ये, आजी वगैरे. तर याच्यामध्ये माझी आजी, आई, वा वाईफ आणि भाऊ वगैरे आहेत आणि सोसायटीच्या एक वहिनी पण आलेल्या आहेत.
अ, बरं, मला हे टा- सांगा, आता तुम्ही करमाळा जिल्हा सांगितला ना?
करमाळा तालुका आणि अ, जरे जरेगाव हे माझं गाव आहे, करमाळा तालुक्यामध्ये.
तालुका तालुका मग गावाचं नाव काय आहे नक्की? बरं, आता या ठिकाणी जे आपण डेकोरेशन केले, देखावा जो सादर केला आहे, नक्की कसा केला आहे, म्हणजे काय वापरलं याच्यामध्ये, काय सांगाल?
अ, तर हे अ, जो देखावा मी सादर करण्याचा प्रयत्न केला आहे, तर त्याच्यामध्ये मी सर्व घरगुती असा उपयोग केला आहे आणि अ, पर्यावरणाला का असं पूरक असं सर्व वा वस्तूंचा वापर केला आहे. जसं की आपल्या बांबूचे स्टिक्स वगैरे, न्यूजपेपर आणि खराब झालेल्या घरच्या साड्या वगैरे, कपडे यांचा वापर करून मी हा देखावा सादर करण्याचा प्रयत्न केला आहे.
ओके, धन्यवाद.
धन्यवाद.
मॅडम नमस्कार.
नमस्कार.
अ, आपली ओळख सांगावी.
मी पूनम अरुण बैरागी.
बरं.
मी विशाल रेसिडेन्सी ए विंग, तळेगाव दाभाडे येथे राहते.
बरं, आता या ठिकाणी आपण जो देखावा केला आहे, साहजिकच तुमचं सुद्धा यामध्ये सहकार्य असणार आहे. खूप छान सुंदर देखावा केला आहे, दहा दिवसाचा गणपती आहे, तर आपण काय सांगाल नक्की?
आम्ही या देखाव्यात अ, सग सगळ्या घरच्यांनी फॅमिली मिळून हा देखावा अ, असा बनवण्या बनवला आहे आणि आमच्या सगळ्याच फॅमिलीने आम्हाला भ- भरपूर मदत केलेली आहे.
बरं.
सोसायटी आम्हाला एक दीड महिना.
साधारण किती दिवस लागले त्या बनवायला हे तुम्हाला? दीड महिना लागला.
हो.
बरं, ठीक आहे. अ, मला या ठिकाणी काही ट्रॉफी दिसतात, या ट्रॉफीबद्दल आपण काय सांगा जरा. घ्या बरं वरती ट्रॉफी ती.
ही ट्रॉफी
कोणती ट्रॉफी आहे? एक मिनिट. अ, स्वराज्य मित्रमंडळ घरगुती गणेश देखावा स्पर्धा
रुद्राक्ष.
हो.
आणि प्रथम क्रमांक मिळाला. अरे वा, अभिनंदन. बरं, काय सांगाल याच्याबाबत तुम्ही?
Thank हे ही ट्रॉफी आम्हाला रुद्राक्ष मित्र मंडळ अ, गणेश देखावा यामध्ये फर्स्ट क्रमांक आलेला आहे, त्यात भेटलेली.
बरं, आता दुसरी एक ट्रॉफी दिसते, त्याच्याबद्दल काय सांगाल?
ही दुसरी ट्रॉफी ट्रॉफी आम्हाला अ, गौरी गणपती सजावटीमध्ये तृतीय क्रमांक आलेला होता, त्यात अ, प्रेस फाउंडेशन दाभाडे.
सिद्धिविनायक कंस्ट्रक्शन तळेगाव दाभाडे आणि त व तळेगाव दाभाडे प्रेस फाउंडेशन यांच्यामार्फत अ, भव्य घरगुती गौरी सजावट स्पर्धा याच्यामध्ये आपला तिसरा क्रमांक आला आहे.
हो. फाउंडेशन गौरी सजावट तिसरा क्रमांक आला.
बरं, ओके. मॅडम नमस्कार, आपली ओळख सांगावी.
नमस्कार. मी काजल विशाल थोरात.
बरं, आणि राहता कुठं आपण?
मी इथेच विशाल रेसिडेन्सी एंगविंगमध्ये राहते, फ्लॅट नंबर चारशे आठ.
बरं, आता या ठिकाणी आपण आपले शेजारी आहे त्यांच्या घरी आपण आत्ता आलेलो आहे, बरोबर?
हो.
तर खूप छानसा देखावा केला, तुम्हाला नक्की काय प्रतिक्रिया द्यायची याच्यावर?
काही वैष्णोदेवीला काही जाणं अजून झाले नाही आतापर्यंत, पण तरी पण इथे साक्षात असं वाटतंय की वैष्णोदेवीच साकारली का काय, इथे आम्हाला दर्शन भेटलं.
बरं, वा, ओके.
जय कर जय कर.